ती स्वतः पोलीस होती, कायद्यावर विश्वास ठेवणारी, गुन्हेगाराला गजाआड टाकणारी. पण स्वतःच्या घरात ती एका गुन्हेगाराची बळी ठरली आणि दुर्दैव म्हणजे तो गुन्हेगार होता तिचाच पती. नमस्कार मंडळी, मी उमेश इटनारे, तुम्ही पाहताय विदर्भ लाईव्ह. ही घटना आहे अमरावती येथील फ्रेझरपुरा पोलीस स्टेशनच्या हद्दीत गुरुकृपा कॉलनीमध्ये एक धक्कादायक घटना घडली. आशा घुले या महिला पोलीस कर्मचाऱ्याची घरातच गळा आवळून हत्या करण्यात आली. ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि संपूर्ण अमरावती हादरून गेलं. आशा घुले या फ्रेझरपुरा पोलीस ठाण्यात कार्यरत होत्या. मृतदेह त्यांच्या घरात आढळला. तपास सुरू झाला. सुरुवातीला वाटलं ही एखाद्या दुहेरी चोरीची किंवा वैराची केस असेल, पण जेव्हा तपास खोलात गेला तेव्हा एक भयावह सत्य समोर आलं. हत्या कोणी बाहेरच्यांनी नाही, तर तिच्याच नवऱ्याने केली होती. आरोपी राहुल तायडे राज्य राखीव पोलीस दलाचा कर्मचारी होता. हो, एक पोलीस दुसऱ्या पोलिसांचा जीव घेतो ही कल्पनाही थरकाप उडवणारी आहे. पण सत्य असं होतं की राहुलचं एका महिलेशी प्रेमसंबंध होतं. चार पाच वर्षापासून हे सगळं सुरू होतं. त्यामुळे त्याच्या आणि आशा यांच्यात नेहमी वाद व्हायचे. आशा घुले यांनी यापूर्वी या प्रकरणाची तक्रार पोलिसात केली होती, पण राहुल थांबला नाही. उलट त्याने बनवलेला प्लॅन काळजाला चिरणारा होता. राहुलने आपल्या दोन मित्रांनाही या कटात सामील केलं. एक दिवस त्याने घरातच पत्नीचा गळा दाबून खून केला. हत्या झाली आणि सगळं लपवण्यासाठी चोरीचा बनाव रचला. घरातील वस्तू अस्ताव्यस्त टाकल्या. पोलिसांचा दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला, पण सत्य झाकून राहत नाही. फ्रेझरपुरा पोलिसांनी अत्यंत कुशल तपास करून आरोपी राहुल तायडेला अटक केली. हत्येचं कारण होतं पूर्वीचे वाद आणि प्रेम प्रकरण, पण बनाव केला चोरीचा सीन. हे सगळं पोलिसांच्या तपासात उघड झालं. एका कर्तबगार महिला पोलीस अधिकाऱ्याचं आयुष्य संपलं आणि गुन्हेगार तिचाच नवरा निघाला. हे सगळं पाहून प्रश्न पडतो, खरंच आपण कोणावर विश्वास ठेवायचा? घर म्हणजे मायाचं स्थान असतं, पण जेव्हा ती जागा कबरीसारखी शांत होते तेव्हा समाजाला हादरा बसतो.